आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले गायकवाड सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवरती माझ्या कमेंट केली होती ह्या संदर्भात व्हिडिओ घ्या म्हणून. आता ह्याबद्दल मी अगोदर एक माझा व्हिडिओ बनवलेला होता की टेप मेजरमेंटबद्दल, त्यामध्ये मी सूटबद्दल सांगितलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला ह्या टेपवरती पण फीट आणि इंचेस समजतो, आपल्याला ह्या टेपवरती पण फीट आणि इंचेस समजतो, आपल्याला ह्या टेपवरती मीटर समजतं, ह्या टेपवरती आपल्याला सेंटीमीटर समजतं, ह्या टेपवरती आपल्याला एम एम समजतं, ह्या टेपवरती पण आपल्याला मीटर समजतं, सेंटीमीटर समजतं, एम एम समजतं. किती टाईपचे युनिट आपल्याला समजतात? पाच. अजून एक टाईपचे युनिट समजतं ते आहे सूत. सूत सूतचा एक इंच होत असतो. म्हणजे तुमचा जर एक इंच असेल त्या एक इंचाचे जर आठ भाग केले तर जो पहिला भाग असेल त्याला एक सूत म्हणतात, जो दुसरा भाग असेल त्याला काय म्हणतात? दोन सूत म्हणतात, जो तिसरा भाग असेल त्याला काय म्हणतात? तीन सूत. म्हणजे असे आठ सूत मिळून एक काय होत असतो तुमचा इंच होत असतो. आता ह्या टेपवरती आपण जो बघतोय आता याचे किती भाग केले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग, सहा, सात आणि शेवटचा आठवा भाग. इथं हा शेवटी तुमचा इथं आपण झिरो कन्सिडर करू. आता याची किंमत येणार तुमची एक भागिले आठ, या भागाची किंमत येणार तुमची दोन भागिले आठ, या भागाची किंमत काय येणार तुमची तीन भागिले आठ, या लाईनची किंमत काय आपली चार भागिले आठ, या लाईनची किंमत काय आपली पाच भागिले आठ, या लाईनची किंमत काय आपली सहा भागिले आठ, या लाईनची किंमत काय आपली सात भागिले आठ आणि शेवटच्या लाईनची किंमत आली आपली आठ भागिले आठ. आता एक गोष्ट माहीत झाली आता आपल्याला, एक इंच is equal to आठ सूत. आपल्याला माहिती आहे एक इंच म्हणजे काय असतो? आठ सूत. आठ सूत मिळून काय असतो? एक इंच. म्हणजे एक भागिले आठ म्हणजे हा काय झाला तुमचा एक सूत झाला पहिला. हा दोन भागिले आठ हा तुमचा दोन सूत झाले, हे तुमचे तीन सूत झाले, हे तुमचे चार सूत झाले, हे पाच सूत झाले, सहा सूत झाले, सात सूत, शेवटचा जो तुमचा दिसतोय हे तुमचे आठ सूत. आठ सूत मिळून काय होत असतं तुमचा एक इंच पूर्ण होत असतो. आठ सूत मिळून काय असतो तुमचा पूर्ण एक इंच पूर्ण होत असतो. आता आपण अर्धा इंच म्हणजे काय असतो तुमचा चार सूत असतो. अर्धा इंच म्हणजे काय असतो तुमचा चार सूत असतो. आता आता आपण काय करू, एक सूत आहे ते सूतचं कन्व्हर्जन आता आपण एम एममध्ये करू. म्हणजे सूत म्हणजे किती एम एम आपण ते काढू. ते काढण्यासाठी दोन पद्धती, मी सगळ्यात पहिले सोपी पद्धत सांगतो आणि अजून एक दुसरी दोन्ही पद्धत सांगतो. तुम्हाला जी सोपी आवडेल, मला जी सोपी वाटते ती पहिल्यांदा घेतो, तुम्हाला दोन्हीपैकी दुसरी सोपी वाटू शकते. मी दोन्ही तुम्हाला पद्धत सांगतो की सूतचं रूपांतर एम एममध्ये कसं केलं जातं. आता आपल्याला माहीत झालं एक इंच म्हणजे काय असतो आपला आठ सूत असतो. एक इंच म्हणजे काय असतो पंचवीस पॉईंट चार एम एम असतो. माहिती आहे आपल्याला असं एक इंच म्हणजे काय असतो पंचवीस पॉईंट चार एम असतो. एक इंच म्हणजे काय असतो एक इंच जागी आठ सूत, आठ सूत बरोबर काय येईल आता पंचवीस पॉईंट चार एम येईल. आता आपल्याला ह्या एक सूतबद्दल काढायचं आहे म्हणजे काय करावं लागेल, हे पंचवीस पॉईंट चार एम एम डिवाईड किती करावं लागेल, आठ करावं लागेल. आलं म्हणजे कारण की इथं आठ सूत होते त्याला भागिले आठ केलं म्हणजे काय येईल तिथे एक सूत येईल. मग तसंच पंचवीस पॉईंट चार एम एम त्याला भागिले पण किती करावं लागेल आठ करावं लागेल. म्हणजे उत्तर किती येईल तुमचं एक सूटसाठी येणार आहे. मग आता एक सूटसाठी किती उत्तर आलं तुमचं? एक सूट बरोबर three point one seven five mm. म्हणजेच काय असतो एक सूत म्हणजे काय असतो तुमचा? एक सूत म्हणजे काय असतो तुमचा? तीन पॉईंट एकशे पंच्याहत्तर एम एम. तेच सेंटीमीटरमध्ये किती असतं? एक सूत म्हणजे zero point three one seven five centimetre. Okay, ही झाली पहिली पद्धत. आता आपण दुसरी पद्धत बघू. दुसरी पद्धत थोडीशी अवघड वाटली पण ठीक आहे, ती पण आपण घेऊ. त्या कन्सेप्टने पण आपण एक सूत बरोबर किती एम एम ते काढू. हां, एक इंच म्हणजे काय असतो? आठ सूत. म्हणजेच एक सूट बरोबर काय आला? हा जो आठ इथे तो इकडे गेला म्हणजे काय झालं? एक सूट बरोबर एक भागिले आठ इंच आला, बरोबर? ठीक आहे, काय डाऊट इथपर्यंत नाही. हां, आता एक भागिले आठ याचं आपण कन्वर्जन केलं, याचं आपण जे कॅल्क्युलेशन केलं, एक भागिले आठ म्हणजे किती आलं उत्तर तुमचं? झिरो पॉईंट एकशे पंचवीस इंच, बरोबर? इंच ठिकाणी इंच आलं, एक भागिले आठचं उत्तर आलं तुमचं झिरो पॉईंट एकशे पंचवीस. आता झिरो पॉईंट एकशे पंचवीस मल्टिप्लाय मल्टिप्लाय एक इंच म्हणजे किती एम एम असतो? पंचवीस पॉईंट चार एम एम असतो, बरोबर? हो, बरोबर. म्हणजे झिरो पॉईंट एकशे पंचवीस मल्टिप्लाय किती करावं लागेल? पंचवीस पॉईंट चार. उत्तर आलं तुमचं तीन पॉईंट एकशे पंच्याहत्तर एम. म्हणजे काय आलं? एक सूत बरोबर तीन पॉईंट एकशे पंच्याहत्तर एम. ते इथे आलं होतं, इथे आलं होतं. आणि सेंटीमीटरमध्ये किती? झिरो पॉईंट एकतीस पंच्याहत्तर सेंटीमीटर. थांबूया इथे. मंडळ आभारी आहे.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची. पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्य रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.